भारताला जर एक महासत्ता म्हणून आपल्याला स्वप्न बघायचे असेल, एक विकसित देश करायचा असेल, तर एक सुदृढ समाज निर्माण होणं, आरोग्य संपन्न समाज होणं हे खूप आवश्यक आहे. आजच्या युगात आपल्याला कुपोषण ही समस्या खूप मोठ्या प्रमाणात दिसते आणि कुपोषणाची समस्या जर हाताळायची असेल तर आपल्याला सर्वप्रथम पोषण याच्यावर लक्ष देणं हे गरजेचं आहे. आणि पोषण कसा असावा, मुलांनी कसं पोषण घ्यावं याच्यासाठी जागृती निर्माण होणं हे गरजेचं आहे. हे सगळं लक्षात घेऊन चालता चालता, काम करता करता घरामध्ये आपल्याला एखादा पौष्टिक वस्तू कशी खाता येईल त्या प्रकारच्या सुद्धा या मालिकेमध्ये पदार्थ दाखवण्यात येणार आहे आणि ते महिलांनी लक्ष देऊन बघावं.